नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या नवीन कॅप्टिव्ह मार्केटिंग योजनेबद्दल, ज्यासाठी शासनाने 2025-26 या आर्थिक वर्षासाठी तब्बल 99.96 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. ही योजना म्हणजे गरीब व अंत्योदय कुटुंबांसाठी शासनाची एक अतिशय उपयुक्त योजना आहे. चला तर जाणून घेऊया की याचा कोणाला मिळणार आहे लाभ, कसा मिळणार आणि कोणाकडे अर्ज करायचा. तर कॅप्टिव्ह मार्केटिंग योजना ही शासनाच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023-2028 अंतर्गत राबवली जाते. या योजनेचा उद्देश आहे राज्यातील अंत्योदय अन्न योजना म्हणजे अंत्योदया रेशन कार्ड धारक प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक वर्षी एक साडी मोफत देणे. ही साडी यंत्रमागावर तयार केलेली असेल, म्हणजेच राज्यातील वस्त्रोद्योग व विणकर यांना रोजगार मिळणार आणि गरीब कुटुंबांनाही लाभ होणार. तर ही योजना कशी राबवली जाते? तर या योजनेची नोडल संस्था आहे महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ, नवी मुंबई. ही संस्था साड्यांचे उत्पादन करून त्या सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे PDS अर्थात राशन दुकानदारांमार्फत लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवते. साड्या तयार करताना व वितरण करताना येणारा सर्व खर्च म्हणजे उत्पादन, वाहतूक, जाहिरात व प्रसिद्धी, साठवणूक व हमाली, कापडी पिशव्यांचा वापर हा सगळा खर्च शासनाकडून केला जाणार आहे. तर यावर्षीचा निर्णय 2025-26साठी शासनाने महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाला 99.96 कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यास प्रशासकीय मान्यता दिली आहे. या साड्यांचा दर ठरवला आहे प्रति साडी ₹355, यात 5% GST धरून. साड्या L1 दराने म्हणजेच सर्वात कमी दर देणाऱ्या पुरवठादाराकडून घेतल्या जातील. तर या साड्यांचे वितरण होणार आहे 26 जानेवारी 2026 म्हणजे प्रजासत्ताक दिनपासून 14 एप्रिल 2026 म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपर्यंत. राज्यातील 24,82,742 अंत्योदय कुटुंबांना या कालावधीत मोफत साड्या मिळणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे प्लास्टिक पिशवीऐवजी कापडी पिशवीत साड्या दिल्या जाणार आहेत. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. तर यासाठी लाभ कोणाला व कसा मिळणार? तर फक्त अंत्योदय अन्न योजना रेशन कार्ड धारक कुटुंबांना हा लाभ मिळणार आहे. लाभ मिळवण्यासाठी स्वतंत्र अर्जाची गरज नाही. आपल्या राशन दुकानातून म्हणजे PDS शॉपमधून साडी थेट मिळेल शासनाने ठरवलेल्या तारखांदरम्यान. तर मित्रांनो, ही होती शासनाच्या कॅप्टिव्ह मार्केटिंग योजनेची संपूर्ण माहिती. या योजनेमुळे राज्यातील वस्त्रोद्योगालाही बळ मिळेल आणि गरीब कुटुंबांना सणासुदीला नवी साडी मिळणार आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.